Gadge Nagar पोलिसांनी अवैध गोठ्यावर छापा मारून 132 जनावरं जप्त केले आहेत. अबू बकर नगरमधील खुल्या प्लॉटमध्ये हे जनावरं बांधलेले होते. हा गोठा अतिशय जुना असल्याची माहिती आहे. पोलिसांनी इथून 14 लाखांचे 132 जनावरं जप्त केले असून 3 जणांना अटक केली आहे. फिरोज खान, सलीम खान वय वर्ष 30, शेख शहजाद, शेख इस्माईल वय वर्ष 35 आणि ख्वाजा अहमद अब्दुल मोमीन वय वर्ष 38 अशी या तिघांची नावं आहेत. अतिशय वाईट अवस्थेत जनावरं येथे बांधलेले होते. एकेका दावणीला 4-4 गायी बांधलेल्या होत्या. वाहनामध्ये कोंबून येथे जनावरं आणले गेले असावे, कारण अनेक जनावरं गंभीर जखमीही आढळले आहेत. या कारवाईने शहरात खळबळ माजली असून मोठी नावे जाळ्यात अडकण्याची शक्यता पोलिसांना वाटते आहे. घटनास्थळी पोलीस उपायुक्त यशवंत सोनोने, वलगाव ठाण्याचे निरीक्षक दुर्गेश तिवारी, नागपुरी गेट ठाण्याचे निरीक्षक अर्जुन ठोसरे, गाडगेनगरचे निरीक्षक मनीष ठाकरे आपल्या दलबलासह येथे दाखल झाले. अनुचित घटना घडू नये म्हणून येथे दंगा नियंत्रण पथकासह पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आलाय. मनपा पशुसंवर्धन विभागाला येथे वैद्यकीय तपासणीकरता पाचारण करण्यात आलं, मात्र 2 तासानंतर हे पथक दाखल झालं. कत्तलीसाठी आणलेल्या 132 जनावरांना पोलिसांनी जीवनदान दिलं आहे.
झाला त्या माणसाला. मी काय म्हटलं बाय, तिथं बाईट घे, बरोबर आहे. हा घटनाक्रम घेऊ, हा कसा आहे तो,
हां.
हे महत्वाचं आहे. बाईट काय बाईट हे सांगून तू 32 जनावर पकडले, तू 2 टू व्हीलर पकडले, घटनाक्रम पाहिजे.
ते नाही पाहिजे आम्हाला, घटनाक्रम पाहिजे आम्हाला.
हे आणून कसं राहिले काय.